अमित फुटे गया है तो पूरा आना है फाउंडेशन वगैरह करना है लेकिन ना अलग से करना है वहां पर काम करना है अपन तक का साधन है तो लोगों को करना है कोई नहीं मतलब दर्पण एक कहते हैं तो नहीं अपन आज हमारे सबसे छत्रपती या। शिवाजी महाराज हे सर्व सर्वांचेच केवळ महाराष्ट्र सर नाही देशाचे नाही तर वे वेगवेगळ्या देशामध्ये त्यांची प्रेरणा घेऊन लोकांनी त्यांचे काम हे ते म्हणजे काम स्वतःचं व्हिएटनाममध्ये सुद्धा त्या काळातसुद्धा तेव्हा कोचिमिन नावाचे ते तिथले राष्ट्र अध्यक्ष होते त्यांनीसुद्धा त्यांच्याकडनं प्रेरणा घेतली असे अनेक उदाहरणे आणि आज साडेतीनशे वर्षे होत असताना छत्रपती शिवाजी महाराज या संपूर्ण साताऱ्या शहरामध्ये राजधानी साताऱ्यामध्ये एक देव स्मारक व्हावं म्हणून आम्ही अनेक वर्षापासून संपूर्ण त्याच्या हे ज़े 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 ते जे मार्गी लावण्यासाठी प्रयत्न केले त्यातनं आज जवळपास एक सुशोभीकरणाचं काम जे आहे ते साधारण एक पाच सहा महिन्यात दोन महिन्यात ते पूर्ण होईल पण सगळ्यात महत्त्वाचं काय या शिव शिवजयंतीला आज जवळपास शंभर फुटी शंभर फुटी भगवा ध्वज या ठिकाणी आपण लावणार आहोत आणि एक प्रकारचं अनेकांचं जे स्वप्न होतं ते साकार होणार आहे की आज ह्याच जल ह्याच भूमीमध्ये राजधानी सातारामध्ये आज त्यांचं जर आपण थोडं भव्य दिवस स्मारक उभं केलं तर मग आपण निष्फळ ठरू त्याचबरोबर हा संपूर्ण आता जे महाराजांचा आपण पुतळा पाहताय तिची हाईटसुद्धा आपण वाढवणं त्याचबरोबर संपूर्ण तर जवळपास सोळा कोटी आपण खर्च करतोय आठ कोटीचं आता झाले अजून आठ कोटीचं काम पूर्ण जाणार आहे आणि ह्या शिवजयंतीला सकाळी जवळपास साडेसहा पावणे सातला आपण मोठ्या प्रमाणावरती महाराजांच्या जयंतीनिमित्त त्यांना स्मरण करून भव्य दिव्य असं आपण अभिषेक करणार आहोत मी प्रामाणिकपणे सर्व शिवभक्तांना सर्वांना विनंती करतो की आपण सर्वांनी मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी आपण उपस्थित राहावं जिल्हा प्रशासन असणार आहे मग बग... जे काय ते सलामी देण्याचा कार्यक्रम होणार पोलीस बँड असणार आहे की आणि त्याचबरोबर संपूर्ण कार्यक्रम हा श्रीमंत रमेंजीराजे भोसलेंच्या अध्यक्षतेखाली था होणार आहे कारण की मी या ठिकाणी उपस्थित राहू शकणार नाही की आग्र्याला फार मोठा कार्यक्रम असणार आहे त्यामुळे त्यां त्यांच्या अध्यक्षतेखाली खाली त्या ठिकाणी नक्षत्र ग्रुप असेल वेगवेगळे संघटना असतील विश्व हिंदू परिषद अनेक जे सगळे भ भक्त जन आहेत ह्या संपूर्ण आणि ह्या संपूर्ण यांच्या अध्यक्षेखाली संपूर्ण हा कार्यक्रम होणार त्याचबरोबर मगाशी आम्ही पुष्प पुष्पवृष्टी ज्याला म्हणतो आपण हेलिकॉप्टरच्या माध्यमातून आपण जगणार आहोत आता विजिबिलिटी किती मिळते ते आम्हाला त्या दिवशी कळत पण ते सुद्धा करणार आहोत जास्तीत जास्त लोकांनी अभिषेकाला महाअभिषेकाला उपस्थित राहावं एवढी हात जोडून म्हणण्यापेक्षा आपल्या सगळ्यांचं कर्तव्य समजून प्रत्येकाने या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं हे आव्हान या ठिकाणी करतो महाराज या ठिकाणी